चिंगली
चिंगडी चिंगडी बोलते हम लोग, चिंगडी.
हां, म्हणजे सकाळ रात्री आम्ही दोन वाजता मच्छीला जातो.
अच्छा, आन्सर आहे तुम्ही.
खुलाबाद.
अरे
युट्यूबवाल्या जाऊला केकडे भरलेले ते दीडशेला देते.
हां, कसं आहे? एवढे सगळे दीडशे रुपयाला. हां,
एकदम फ्रेश, जित्ता माल आहे जित्ता.
नमस्कार, मी मंगेश तुमचं स्वागत करतो Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलवरती. आज आपण उरण नाका या फिश मार्केटला भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि हे मार्केट कशा रीतीनं आहे आतमध्ये ते आपण आतमध्ये जाऊन बघणार आहे. ते तर तिथं आहे.
फोटो लो भाई, मेरी फोटो. अरे बहुत भारी.
आपण मार्केटचा टाइम काय दादा या?
सुबह का पाँच बजे,
हाँ, ये टाइमिंग क्या है? पाँच से लेके पाँच से लेके कितने बजे तक रहते हैं?
पाँच से बजे तक, रात तक आठ बजे, दस बजे.
आता सध्या रिटेलर लागले, होलसेल सकाळी काहीतरी सहा ते एक आठ ते नऊपर्यंत असतं. तर आता आपण आतमध्ये जाऊया, चला. हे बघा पब्लिक, आतमध्ये जाऊया,
पाचशेला एक.
मच्छी बघूया कशी आहे काय. हे कसे? पन्नास रुपयाला मांदेली. अच्छा, शंभरला चार येणार काय? शंभरला बघा सहा बोंबील आहेत मोठे. कशी आहे सुरमई?
दोन घेतले. कुठे कुठल्या येते? जोडी हजार.
हजार रुपयाला का? अच्छा, आणि ही कशी आहे? ती पण हजारला?
नाही, ही सातशेला दोन.
अच्छा, ही छोटी आहे, ही मोठी आहे ना?
ही मोठी आहे.
आणि हा कसा आहे बोंबील?
ये बॉम्ब येईन शंभरला.
हा कसा आहे? शंभर. कसं आहे हे?
आठशेला एक, पाचशेला तीन.
हे पाचशेला तीन पापलेट आणि हे आठशेला एक. हे किती किलोची असेल सुरमई? एक किलोची सुरमई आठशे रुपयाला येते. हे जोडी आठशे रुपयाला ना? आणि एक कितीला? एक कितीला? एक हलवा, एक हलवा पाचशे रुपयाला. तर मावशी
ही दोनशेला, ही शंभरला.
शंभर रुपयाला, हे दोनशे रुपयाला. बऱ्यापैकी आज संडे आहे पण थोडासा मार्केट थोडा कमी भरला. ही एक सहाशेला का?
सहाशेला एक किलो.
किती किलो भराली? एक किलो एक. आणि दोन कितीला?
दोन घ्या, हजार रुपयाला देते.
हजार रुपयाला. ठीक आहे. कोळंबी कसं दिलं हे?
चारशेला किलो.
चारशे रुपये कोळंबी. काय आहे?
शिंपले.
अच्छा, सिम्पल आहे. हे फोडून काढतात का? कशी आहे?
ही चारशे रुपये किलो दादा.
आणि ही वाली?
ही सहाशे रुपये किलो दादा.
फरक काय आहे त्याच्यात?
ही काळीची आहे, ही ताल्याची.
आणि ही मच्छी घ्यायला आला? मच्छी कशी स्वस्त असते ते?
नाही नाही, स्वस्त एवढी नाही बाबा.
नाही ना?
आपण कोंबडी घेतो, कोंबडी.
होय, ठीक आहे, चालेल. बाबा हे डेरवलीत आलेत, आपण पण डेरवले राहिलाय. तर मच्छी आता ठीक आहे, कशी फ्रेश आहे ना? दाखवा जरा बघू. हे बघा, फ्रेश आहे सुरमई.
ये माझा व्हिडिओ का
कशी आहे मावशी हे? बांगडा कसा दिला? कुठला बांगडा? तेली बांगडा का?
केले बांगड्या मालवणी
आणि हे कसं दिलं पापलेट?
चारशे रुपये आहे.
किती?
चारशेला सात पीस आहे.
चारशे. आणि हा कुठला आहे?
चिताडा आहे,
जिताडा कसा आहे हा?
चिताडा घेतो पाचशेला एक आहे.
हा पाचशे रुपयाला एक बा. कसं दिलं माझ्या?
चारशे.
चारशे रुपये. कसं आहे?
शंभरला वाटते.
फ्रेश आहे वाटतंय.
आता माल आलेला आहे. नको मामा मा हजार रुपये जोडी,
हे कसं दिलं पापलेट? हजारला जोडी. किती बसेल हे?
एक किलो आणि तीन बसतात.
तीन का? बघू का पापलेट उचलून? हे बघा, हजार रुपयाला दोन पापलेट आहेत. कुठला आहे मासा?
कातला कातला
कतला. हे कतला बघा दोनशे रुपये किलो. हा किती किलोचा असेल हा? पाच किलो. आणि हा कुठला आहे?
पाल्ला पाल्ला
हा पाला कसा? कस
टाकले हजार
हजार रुपये किलो. हा हजार रुपयाला एवढे सगळे?
टाकले
किती असेल हे सगळे?
चार आहे.
चार आहेत का? बघा, चार हजार रुपयाला आहे मासा. पाला मासा ना? पाला पाला मासा आहे हा. दोनशे रुपयाला. काटा असतं काय याच्यात? ही टोळ मच्छी बघा, हे शंभर रुपयाला देतात ना? शंभरला. हे बघ, उचलू का? टोळ मासा, टोळ.
ए भाऊ पाकट आहे
कसं दिलं पाकट?
शंभरला एक आहे.
हे मुशी कशी दिली?
तीनशेला वाटा, अडीचशेला देईन.
अडीचशेला सगळं.
विनंती.
विनंती.
लाजतं कशाला ग बा? बायला लाजतं ना
बघू
सुरमई नको बघायला, ते गावरी नको बघू, माल बघ.
हे कसं बघायचं?
ते लाल लावतात, विश्वासाने घे बघ. सुरमई चांगली दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला. किती आहे?
अं, ही पाऊन किलो आहे.
पाऊन किलो. इथे मध्ये आलो आहे, पण आज मार्केट एवढं काय भरलं नाही आहे. संडे असल्यामुळं पब्लिक कसं जरा उशिरा वाटतं. तर आता अजून पुढे जाऊया आणि मच्छी काय काय आली ते बघूया. काय आहे? कुठला खेकडा आहे हा?
समुद्राचा खेकडा आहे.
समुद्राचा, म्हणजे रंगीबेरंगी असतो का?
अं, लाल असते का लाल पण आहे.
अच्छा, हा कसा दिला हा?
दोनशेचा दीडशेला देते.
एवढे सगळे दीडशे रुपयाला.
हम्म. पापलेट आहे, सुरमई आहे, सौंदाळी आहे.
हे काय?
ती सौंदाळी, ती वाकटी आहे, वाकटी माकडली ती सुरमई आहे.
सौंदाळे. ही वाकटी. अच्छा, वाकटी कशी आहे?
पन्नास पन्नासला.
पन्नासला एक. बघा, पन्नासला वाकटी घेऊन जाऊ शकता तुम्ही इथून. हे बघा वाकटी.
टेस्टी असतो ना रावस? हा कसा दिला?
दोनशेला एक आहे. छे.
अच्छा, तीन घेता तर तुम्ही पाचशेला भेटतील आणि दोनशे रुपयाला एक भेटतोय.
पाचशे पाचशेपर्यंत देणार. हम्म.
अच्छा, जास्त घेतलं तर तुम्हाला परवडणार.
मच्छी
स्वस्त फक्त कॅमेऱ्यात बोलू नका, आल्यानंतर द्या तुम्ही स्वस्त.
घ्या ना, आम्ही बोलते ना तुम्हाला, घ्या ना.
हां, नाहीतर आम्हाला पब्लिक शिव्या शिव्या देईल.
नाही नाही नाही, जोडी सातशेला सुरमई.
हां, अच्छा, सातशेला जोडी आहे.
हा, ते रावस आहे ते पापड आठशेला.
अच्छा, आठशे रुपयाला एवढे सगळे पापलेट.
हा, हजार सांगायचं, आठशेला द्यायचा.
अच्छा,
हलवे सातशेचे दोन सहाशेला.
बरं, हे कसं दिले?
करली आहे, करली आहे, चारशेला आहे.
करली कशी? अच्छा, चारशे रुपयाला एक.
करले किती भारी आहे बघा.
अच्छा, मस्त फ्रेश आहे.
हे बघा, एकदम फ्रेश आहे, फ्रेश मच्छी, एकदम फ्रेश.
हां,
जित्ता माल आहे जित्ता.
मार्केट चालू किती असतं मावशी?
आता स्टार्टिंग झालेले.
म्हणजे किती ते किती चालू असतं हे?
आता सकाळच्या होलसेल असतं, सहा वाजता चालू होतं, ते आठ साडेआठ पर्यंत होलसेल चालू असतं.
हां,
आता मच्छी विकायला बसणार सर्वजण.
अच्छा, नंतर मग नऊ नंतर विकायला बसतात.
हा, दुपारचे दोन तीन चार पर्यंत, संध्याकाळचे पाच नंतर पूर्ण होतं.
पण आत.
इकडे हजाराला दिले बाराशे अंगाचे,
अच्छा,
घ्या.
एकदम भारी आहेत खेकडे.
मस्त भरले भरलेले खेकडे आहेत ना.
युट्यूब वाल्या जाऊला केकडे भरलेले आहे बाबाच्या त्या हजार वाटायचं केवढ्याचे.
हां, कसं आहे? हा, मस्त.
चिंबोरा एक नंबर आहे पनवेलचा.
Shree Mangesh काटा एक आता
चिंबोरा नाही, मुंबई चिंबोरा चांगला असतो.
कुठून आला हा चिंबोरा मावशी?
लोकांचं मग क्या मागते ते
यो चिंबोराला इथला इथला यो चिंबोरा बेलपाडचा आहे, बेलपाड साईडचा.
अच्छा, बेलपाडाचा आला.
नाही.
चला, आतमध्ये आलोय आपण, आतल्या साईडला बघूया आता. इथे आतमध्ये बघा, इथे मोठी मोठी मच्छी बघायला भेटेल आपल्याला खूप सगळी. तर इ- सुरमई आहे ना मावशी? कशी दिली?
बाराशे रुपये
बाराशे रुपये किलो. अच्छा, आणि हा हा कुठला?
जिताडा आहे.
जिताडा हजार रुपये. पाचशे रुपये किलो ना? पापलेट कसं दिला मावशी?
हजार आहे, हे बाराशे आहेत, ते हजार आहे.
अच्छा, हा बाराशे रुपये. हा बघा, हा शिंपला आहे आणि सोलल्यानंतर हे असं आतमध्ये निघतं. ह्याला काय बोलतात? कालू.
ते कालवा त्या शिंपले आहेत.
आता हे कालू आहे आणि हे शिंपलं आहे. हे मावशीनं सोलून हे कालू काढलेलं आहे.
नाही नाही काढलेलं
हे काय काय बोलता याला?
तेव्हा ते शिंपल्या बोलतात.
शिंपल्या. आणि आतलं आतलं काय असतं ते?
हे कालू आहेत,
कालू. म्हणजे हे कालू काढलं ना तुम्ही आतून?
त्यातून ना काढले.
मग कुठून काढलं ते?
ते पत्थरशी करायला लागतं.
हा का? मग ह्याच्यातून काय निघतं हे?
हा
ह्याच्या एवढे सगळे पाचशे रुपयाला, हे हजारला. जास्त आहेत का ह्याच्यात? कि किती किलो असेल हे?
काय माहिती, एक किलो असतील.
एक किलोच्या वर. ते काय मावशी तुमच्याकडे?
कोलंबी, बोंबील, बांगडे.
अच्छा, कसे दिले हे बोंबील?
पन्नासला वाटा आहे.
आणि मांदेली शंभर रुपये किलो का?
मंथली शंभर किलो दादा.
अच्छा, आणि हे वाटव आहे का?
वाटा अर्धा किलोच आहे दादा.
आणि हे किलो कसं आहे?
चांगला चारशे किलो दादा.
नाव सांगा तुमचं.
दुर्गा शेलार.
दुर्गा. पनवेलचे?
त्या होत्या दुर्गा. चला आता पुढे जाऊया. काय तुमच्याकडे मावशी?
सुरमई पापलेट.
कसा दिला?
पापलेट चारशेला, सुरमई पाचशे.
हां, अच्छा अच्छा. मावशी तुम्ही छान हसता हो. काय बोंबील कसा आहे?
शंभरला वाटा हो.
शंभरला?
वाटा.
अच्छा, वाटा ना. किती वाट्यात आहेत?
सात आहेत.
सात वाट्या. फक्त बोंबील आणि हेच आहे तुमच्याकडे?
हा, बांगडे, कोलंबी, मांदेली.
अच्छा, बांगडा कसा हा?
शंभरला वाटा.
शंभरला. आणि हे दोनशेला.
ते दोनशेला.
आणि हे मांदेली?
पन्नासला.
पन्नास रुपयाला मांदेली एवढी सगळी येते. आणि हे कसं किलो दिले हे?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये. मावशी?
आरती गोवारी.
अच्छा, आरती गोवारी कोलीवाड्याचे.
कोलीवाड्याचे.
ठीक आहे, चला त्या मावशीकडे बघू काय आहे. मावशी काय आहे आता, काय चिरता?
सुरमई आहे, पापलेट आहे.
कशी? अच्छा, कशी आहे सुरमई ही?
हे किलो हजार रुपये किलो.
किती किलो असेल ही?
चार किलो.
चार किलो असेल. अच्छा, आणि ही पाचशे रुपयाला किलो.
ती छोटी पण आहे. ती पाचशेला किलो.
किलो. अरे वा, स्वस्त स्वस्त आहे. आणि हे कसं दिला?
बाराशे किलो.
बाराशे रुपये किलो. बघा, अत्यंत स्वस्त आहे, पाचशे रुपये किलो. आणि हे किती? हजार रुपये. मोठी सुरमई आहे. किती किलो असेल ही?
चार पाच.
चार ते पाच किलो असेल ना? आणि पापलेट?
पापलेट बाराशे.
बाराशेला पापलेट आहे. आणि हा कसा दिला हा?
हे बाराशे किलो हजार.
बाराशे रुपये किलो.
पापलेट बाराशे.
हा,
छोटे असताना एक तर मच्छी मी
म्हणजे लहानपणापासून तुम्ही मच्छी विकता. शाळा शिकला नाही तुम्ही?
तिसरे शिकलो.
तिसरी नंतर डायरेक्ट मच्छी विकायला. तिसरीपासून हे मच्छी विकतात, म्हणजे खूप यांना एक्सपिरियन्स आहे. शाळा काय शिकल्या नाहीत.
नाम अशोक हीरालाल वाघेला,
अरे बाप रे, कहाँ से हो आप?
गुजरात के रहने वाला हूँ।
अच्छा, मच्छी लेने का आए हैं?
सर मैं मच्छी तो नहीं खाता हूँ, मैं गुजराती हूँ।
इकडे कसं येणं केलं?
म्हणजे मित्र सब आया मला ओळखतात ना, बहीण माझी आहे इथे.
अच्छा, क्या करते आप?
मेरा गॉगल का धंधा है सर.
अच्छा
हमारा बाकड़ा लगाया हुआ है, बैनर पुष्पा का बैनर है
अच्छा. अरे बाप, पुष्पा.
वरगड़ में, और नदी को उस तरफ चले गए ना सर, उस तरफ में राइट साइड में, यहाँ से
अच्छा, हाँ हाँ. अच्छा, म्हणजे करंजाड़े के यहाँ से जो आगे वर वडगर के इधर नदी.
नदी पार करके चले गए ना, तो यहाँ पे राइट साइड में है मेरा गॉगल का धंधा है, बाकड़ा लगा हुआ.
हाँ, अच्छा अच्छा. हमारे सब्सक्राइबर आएंगे तो उन्हें डिस्काउंट दे दीजिए गॉगल का.
हाँ हाँ सर, करेंगे करेंगे सर, Okay sir.
करेंगे ना? अ, एकवीरा एक गॉगल्स आहे, तुम्ही तिथे जा, तुम्हाला दहा वीस रुपये नक्की डिस्काउंट भेटेल.
हाँ, एक वेळ आई मी गॉगल आणून देऊ, मोबाईलमध्ये फक्त मला दाखवा, तसे मी तुम्हाला गॉगल आणून देऊ.
हां, अच्छा. तर नक्की तुम्हाला पॉसिबल झालं तर यांच्या गॉगलच्या दुकानाला भेट द्या, पळस्पे आणि इथे करंजाड्यामध्ये आहे. तर चला, खूप छान, भेटूया नंतर असंच. ओके, तर काय सांगता तुम्ही मग इथं मार्केट?
मच्छी मच्छी ताजी असतं आणि काय फसवा फसवी नसतं.
फसवाफसवी नाही, म्हणजे वजनात काय गडबड नाही आहे
चांग चांगले एकदम ब्रँड. नाही, इथे एकदम चांगला काटा असतो
आणि दर व्यवस्थित असतो ना? अच्छा, ह्या बघा, ह्या मावशी आहेत, यांच्याकडे म्हणजे मच्छी चांगली फ्रेश भेटते आणि फसवाफसवी वगैरे मेन अजिबात नसते हा ना.
एकदम. नाही नाही नाही.
तर मावशी सांगा मच्छी तुमची कुठली कुठली आहे तुमच्याकडे आणि काय दर आहेत सध्या मच्छीचे?
जितार आहे, पापलेट आहे. पापलेट अकराशे रुपये किलो, अकराशे रुपये किलो किलो.
हा प्लेट कसा आहे? अकराशे रुपये किलो. आणि
सुरमई बाराशे रुपये, सस्ते असले मग हजारांनी देतो. आता भाव आहे मच्छीला भाऊ, भाव कमी जास्ती होतो, रोजचा तो भाव नसतो.
म्हणजे दर नेहमी कमी जास्त होतात का?
आज थंडी आहे म्हणून मच्छीला भाव आहे.
हा अच्छा, थंडीमुळे.
कमी पण असतो कधी, जास्ती पण असतो भाव.
अच्छा,
तर चालू असतं ब रविवार, बुधवार, शुक्रवारी भरपूर मच्छी असते.
हां, आपल्याला फ्रेश पाहिजे असेल तर बुधवार, रविवार आणि शुक्रवार त्या तीन दिवसाला आपल्याला फ्रेश मच्छी आणि व्यवस्थित भेटू शकते.
शुक्रवार तीन वारलाच रोजची
ओके मावशी, नाव सांगा तुमचं.
मालती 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 किशोर भोईर.
हां, मालती
किशोर भुईर, पनवेल कोळीवाडा.
किशोर. तुम्ही यांचे हे का?
हां, मी माझी घरवाली ती.
अच्छा अच्छा, तर तुम्ही विकतात त्यांना.
हां हां, म्हणजे सकाळ रात्री आम्ही दोन वाजता मच्छीला जातो कुलाबात.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचं शेड्यूल कसं, दोन वाजता रात्रीचं जाता तुम्ही मच्छी आणायला?
कुलाबावरनं मच्छी घेऊन येतो आम्ही. रोज आमचा रोजचे दोन वाजता उठून जातो आम्ही.
अच्छा, आणि इथं म्हणजे तुम्ही तुमची गाडी नाही घेऊन येता?
हां हां, आमचे पे पिकअप असतो, टेम्पो असतो आमचे.
अच्छा
आम्ही सहा सात सात सहा माणसं सात माणसं असतो आम्ही गाडीमध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्ही असं ग्रुप करून जाता मच्छी आणायला?
हां, ग्रुप करून जातो आम्ही, पाच सहा जणांचा ग्रुप आमचा.
हां अच्छा, म्हणजे तुम्ही कुलाबाला आपलं भाऊचा धक्क्याच्या तिकडून तिकडून अच्छा,
तिथे खरेदी करणं, खरेदी करून आम्ही सव्वा सात सातला आम्ही इकडे येतो.
म्हणजे इकडं तुमचं हे सेटअप रेडी असतं सात सात सहा वाजता.
हां, सर्व लेडी असतो. शंभरला कोलबी लागली आम्ही सोलून देतो.
अच्छा, कोळंबी सोडून देता.
कोलबी सोलून पाचशे रुपये आता दर आहे, म्हणजे हिसाबात तिथं जसा भाव असेल तसा इथं भाव देतो आम्ही.
कोळंबीचा काय रेट दर आहे आजचा? पाचशे रुपये. अच्छा अच्छा, आता मच्छी जास्त येते का कमी आहे?
आता कमी येतं, आता थंडीचा महिना मच्छी कमी येतं.
कमी येते ना. अच्छा, मच्छी कधी वाढेल नंतर?
मग आता आता गरमा चालू आलं तर मग मच्छी वा हे होईल.
अच्छा ठीक आहे, चालेल. ते मच्छी.
पलपचला आहे ना, जयवंत धाबा आहे, जयवंत धाबा आहे.
अच्छा
माझ्याकडे चार ढाबे आहेत.
मित्रांनो, हे होते किशोर भोईर.
ए एकविरीचा टिकला लाव लाईव्ह मध्ये तो न्यायला तो लाव.
तर आता यांनी खूप चांगली माहिती सांगितली. तर चला आता पुढे जाऊया. तुम्ही कधी आला तर यांच्या इथे नक्की भेट द्या तुम्ही.
तीनशे रुपये पाव.
तीनशे रुपये पाव किलो. कशी? हजार रुपये किलो. तीनशे रुपये पाव किलो घेतले तर तुम्हाला हजार रुपयाला भेटेल. काय फरक आहे याच्यामध्ये सांगा.
कलेट आहे, पापलेट आहे,
आणि ते दोन्ही पापलेटच ना, टेस्ट वेगवेगळे आहे.
वेगवेगळे आहे,
आणि टेस्ट कुठली चांगली लागते?
दोन्ही चांगले लागते.
सेम लागते. एक कसं दिलंय बाकली ना?
माकली चारशे रुपये किलो घाला, एकदम फ्रेश माकली सफेद, सस्ती देतो आम्ही.
चारशे.
आता भाव आहे ना म्हणून चारशे, नाही तर मग तीनशेनी पण देतो, अडीचशेनी पण देतो, दोनशेनी पण देतो.
अच्छा, महाग. अच्छा, संडे असल्यामुळे जरा हे आहे ना.
नाही, थंडी आहे म्हणून मच्छी महाग आहे.
अच्छा, ती कमी येते का?
हा, थंडीच्या मुळे मच्छी भेटत नाही ना म्हणून महाग आहे.
अच्छा
गरम आता दोन दिवस थंडी कमी झाली का मच्छी सस्ती भेटत. ससा मासा बोलतात आज. हा नेहमी बाजारात येत नाही, फक्त थंडीचा येतो फक्त बस.
अच्छा, म्हणजे ह्या सीझनला फक्त आपल्याला भेटणार खायला.
कधीच जर आला तर, नाही तर नाही, रोज नाही.
अच्छा, पण नंतर उन्हाळ्यात वगैरे नाही येत हा?
नाही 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 नाही, तो आताच येणार.
अच्छा अच्छा, खायला कसा लागतो हा?
एक नंबर राव सर.
काय बोलता, मग याला रावसच बोलतात का मग?
नाही नाही, हा या ससा मासा आहे, पण रावस कसा आहे माहितीये काय, कोण सांगतात, आम्ही नाही बोलत, आम्ही पनवेल बाजारात नाही फसवत.
हा, ससा मासा ना. अच्छा, हां हां, अच्छा, होय.
म्हणजे हा मासा तो रावस मासा म्हणून विकतात का? ससा मासा.
नाही का आमच्या बाजारात नाही करत. त्यात आपल्या पनवेलमध्ये सर्व गिऱ्हाईका खाणारीच आहेत, म्हणजे त्यांना समजतंय बाबा ससा आहे का रावस आहे का धो डोंबा आहे.
हा हा
ही ताड सुरमई माझ्याकडे फेमस.
कसे आहे तार?
ताड सुरमई शंभर रुपये पीस.
अच्छा, आणि हे तीन कितीला आहे?
तीन तीनशेचे सस्ते असल्यावर मग आणखी मोठा पीस बनवतो आणि मुलांसाठी नेतात ही.
अच्छा, चांगलं आहे लहान मुला.
एकदम भारी चिकन जशी.
काय बोलता? अरे वा,
तर आधी व्हिडिओ बनवतो तर जास्ती पण देईल.
जास्ती पण देल मग काय झाला द्यायला, आम्हाला पण पडवल्यावर देतो ना बाबा. आम्ही पण इकत आणतो, दोन वाजता जातो उठून. एकदम फ्रेश मच्छी.
टाक टाक आता.
मच्छी फ्रेश असते ना?
हा, आतमध्ये इथं कधी पण या, इथं मच्छी तुम्हाला फ्रेश भेटणार, ताजी ताजी मच्छी भेट.
त्या आजीकडनं पहिल्यांदा घेतलं. आजीकडनं नेलती मागे एकदा वाम घेऊन.
हा, मी आता आजीचा आजीच्या
वाम वाम नाही आज वाटतं.
हा हा तुम्ही फिश खाल्लाय का दादा?
आयुष्य गेलाय.
हा फिश खाल्ला तुम्ही ससा?
चालेल, चांगला चांगला मस्त आहे, छान पीस आहे.
काय टेस्ट आहे याची? अच्छा, म्हणजे सेम रावस सारखं लागतं का?
हो, थोडे वेगळे लागते पण छान वेगळे, सगळे सगळ्या मच्छींचे वेगळे वेगळे टेस्ट आहे पण छान आहे, मस्त आहे.
अच्छा, तर तुम्ही नेहमी खाता हे फिश?
हा, दोन तीन वेळा खाल्लेलं आहे मी अगोदर, चांगला लागला मस्त.
अच्छा, चांगलं लागलं. सुरमईला मागं सारखं?
सुरमईपेक्षा स्वस्त आणि चांगलं आहे.
हां.
म्हणजे सुरमई ते ती टेस्ट नाही पण बऱ्यापैकी टेस्ट आहे, चांगली टेस्ट आहे.
हं. अच्छा
तेवढे पैसे भर भरल्यापेक्षा ही मच्छी स्वस्त आहे.
अच्छा, आगरी.
नाही, मी आगरीच आहे. तेच म्हणलं आजी टाकत नाही.
<laughs>
कोल्याला ना आगऱ्यानं मच्छीच खायची माहिती, दुसरं काय.
हा, म्हणून तुम्हाला एवढी माहिती आहे.
तो आम्हाला मा म्हणजे ते सुरमईपेक्षा कशाला काय महाग मच्छी कशाला खायची.
हा दादा, काय मच्छी घेतली तुम्ही?
मी घोळ घेतली आणि वाव घेतली.
अच्छा, कशी भेटली मच्छी?
चौदाशे रुपये किलो किलो.
चौदाशे रुपये किलो. काय आहे म्हणजे चौदाशे रुपये किलो देण्यामागचं कारण काय आहे? म्हणजे एवढं मच्छी काय क्वालिटी आहे का त्याची?
त्याचे फ्रेश मच्छी असतं.
अच्छा, फ्रेश.
हां हां
आणि खायला चांगलं आहे का ती मच्छी?
चांगलं आहे हो.
ती मच्छीचं नाव काय सांगितलं? घोळ.
घोळ.
घोळ. अच्छा, वाव.
हां, घोळ आणि वाव.
म्हणजे सुरमईपेक्षा जास्त टेस्टी असते का ती?
हो, तेच काय.
अच्छा, ते नसतात
हो.
काटे नसतात त्याच्यामुळे.
तुम्ही पण सेम घेतली?
हा, मी घेतली नाही पण मी घेणार आहे आता.
अच्छा, कुठली घेताय तुम्ही?
सुरमई आहे घेणार.
अच्छा, सुरमई घेताय. अच्छा
नाही, ही घोल, ही रावस, ही सुरमई.
अच्छा अच्छा. बघा, ही घोळ आहे, हा रावस आहे आणि ही सुरमई आहे आणि ही पण सुरमई शेपटीची साईड आहे. हा. अच्छा, ही वाव का वाम बोलता त्याला?
तेच वाम, त्याला वाव.
अच्छा, वाव वाम. अच्छा, हा मोठी वाम. अच्छा, मोठ्या सुरमई बघायला भेटतात, आठ ते नऊ किलोचे आहे. आणि हा दाताने हा काय जिताडा आहे का दादा? हा जिताडा फ्रेश आहे.
जिताडा जिताडा.
हा एक दहा किलोचा आहे का?
बापरे, ते गाबूळ आहे ना?
गाबोळी नाही, बोध बोलतात त्याला.
काय बोलता?
बोध बोध ऑपरेशनच्या धागा आणि चायनाला याचं सूप करतात.
खातात का ते?
हे खातात, चायनामध्ये खातात, सूप बनवून खातात.
आपल्या इंडियामध्ये खातात?
इंडियामध्ये धागा बनतात, धागा बनतो याचा.
अच्छा.
सुरमई हाय राहिले पाहिजे फक्त आहे. एक क्रिसमस आणि थर्टी फर्स्टच्या मुलं जरा मच्छीला भाव जास्त आहे आणि फेस्टिवल चालू आहेत ना, त्याच्यामुळं मच्छी पण कमी आहे आणि त्याच्यामुळं भाव पण वाढला आहे.
अच्छा. हां हां हां
त्याच्यामुळं आम्हाला कस्टमरला जास्त भाव घ्यायला लागते, आम्हाला माल कमी भेटतो आणि थंडीच्या टायमाला जरा माल कमी होतो.
हां. अच्छा. हां. फ्रेश आहे मच्छी. ते कटिंग केलं की लगेच समजतं ना?
हा दिसतोय,
हां, मस्त मस्त.
हा मात चमकतोय, दिसतोय, एवढा फ्रेशनेस आहे त्याचा.
हां, चमकतंय मंडळी, आपण आता पुढच्या अंगाला आलेलो आहे आणि पुढच्या अंगाला अजून मच्छी काय आहे ते बघणार आहे. हे मार्केट खूप असं मोठं आहे आणि पूर्णपणे आपण हा एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतोय. तर चला पुढे बघूया अजून काय मच्छी आहे. तर इथे आपल्याला बघायला भेटतंय खूप मोठे अशी पापलेट. हे बघा, मोठी पापलेट आहे आणि हा पापलेट फ्रेश आहे आणि इथून शेंबूड निघतो बघा, त्याच्यामुळे हा फ्रेश आहे पापलेट.
मच्छी चांगली आहे, मच्छी फ्रेश आहे,
आई नंतर आता मी बसतो.
हां.
त्याच्याकडे मच्छी चांगली भेटते.
तर आता इथे पुढच्या साईडला आलोय कोपऱ्यामध्ये आणि इथे खूप सारी मच्छी आहे. खूप सगळी मच्छी बघायला भेटते इथे.
चिंगडी बागदा
झिंगा है, झिंगा, गलदा चिंगड़ी है,
काय
गलदा चिंगडी
गलदा चिंगड़ी, चिंगड़ी चिंगड़ी
चिंगली?
चिंगडी चिंग
बोलते हैं हम लोग, चिंगड़ी,
अच्छा
झिंगा झिंगा झिंगा
झिंगा ये जिसको बोलते
अच्छा, झिंगा झिंगा
झिंगा का बड़ा
हैं हम लोग बंगाली में गलदा चिंगड़ी बोलते हैं।
बोलते हैं.
श्रिम्प झिंगा वो एक ही है.
अच्छा, हा झिंगा बघा हा, आणि बंगाली में चिंगडी बोलते ना?
किलो एक किलो दो, एक किलो वाला.
हाँ, इसको मलाई करी अच्छे बनते हैं।
कले. अच्छा अच्छा, मलाई कडी.
हाँ, मलाई करी।
अच्छा,
आठ सौ बीस रुपये.
हाँ ठीक है.
कसं दिला मावशी झिंगा?
इसमें पैसा ट्रांसफर होता है.
मावशी झिंगा कसं दिला?
आठशे रुपये किलो. आता महाग आहे, नाही तर स्वस्त असतात कधी कधी.
आठशे रुपये. अच्छा, का बरं महाग आहे आता संडेमुळे?
संडे मागून नाही, थंडी आहे ना तर मच्छी ना भेटत पाण्यात.
अच्छा. हे पले कसा आहे?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये. ह्याच्यामध्ये सगळं मांस असतं ना?
मांस असते.
अच्छा, कतला कसा आहे मावशी?
यो दोनशे वीस.
अच्छा.
तसा दोनशे रुपये असतो.
हा.
यो आड मासा आहे.
आड मासा.
हा बॉल मासा आहे.
अच्छा, बोल मासा.
नाही हो, ये चायनल वाला.
विमल.
चैताली.
हे चैताली आहे. चाललंय, खवले काढतात ना मावशी? पापलेट कसं दिला?
हा पापलेट घे.
कसं आहे?
हजार रुपयाला.
हजार रुपयाला
सहा पीस.
सहा पीस.
हा.
हा कलेट कसं आहे?
कलेट
कसं दिले?
बाराशे रुपयाला सहा.
आत्ता मार्केट बघा भरायला लागलं आहे भरपूर. मगाशी आपण आत आलो त्यावेळेस काही एवढा नव्हता. एक तास आपण आतमध्ये गेलो, पण आता खूप सगळा
बोंबील शंभरला वाटा.
शंभर. काळे वाटतात जरा बोंबील हे.
हे काले बिना कलरचे आहेत, म्हणजे फ्रेश आहेत, कलर लावलेले नाही बहुतेक.
अच्छा, कलर लावल्या पांढरे होतात,
कलर लावलेले लाल होतात, हे लाल होतात.
लाल होतात. पन्नास रुपयाला वाटा देतात ह्या मावशी. नाव सांगा मावशी.
भावना.
हा, भावना.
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 दोन किलो
कसं आहे?
दोन हजार
हा,
दोनशे रुपये बोंबील वाटा. हे बाराशे रुपये खेकडा.
पाच आहेत, पाच बाराशे रुपये. हा, एकशे वीस रुपयाला.
एकशे वीसचे शंभरला ये शंभरला दिली घे.
हा, अच्छा,
या शंभरचे दोन. या इथं या. पनवेलला मच्छी स्वस्त असते आमच्या इथं.
स्वस्त आहे ना? करा. कशी दि कशी आहे?
पाचशेला.
पाचशे रुपयाला.
पाचशेला दोन.
पाचशेला दोन येते. अच्छा,
संगीता मावशीची मुलगी वैशाली.
कुठली ही संगीता मावशी?
हा, हिची मुलगी.
मावशीची मुलगी तू?
हा, मी मावशीची मुलगी.
अच्छा, ही संगीता मावशीची ही मुलगी बघा वैशाली.
मुलगी.
मच्छी स्वस्त दे इथं आल्यावर, नाही तर महाग वाढवू नको रेट. हा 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 मावशी रेट चांगला द्या.
नाही नाही, सस्ती दे. ही काय याची आईच बी सस्ती देते. ही आईच बी सस्ती देते.
जर व्हिडिओ बघून कोण आलं तर त्यांना रेट व्यवस्थित द्या, वाढवू नका, व्यवस्थित रिजनेबलमध्ये जरा.
मी नाही बोलत.
एवढी मोठी गड्डी बघा, एवढीशी वीस रुपयाला फक्त, म्हणजे खूप सारी गड्डी आहे बघा ही. आणि ही दहा रुपयाला.
ती एकाची दहा रुपयाला.
एवढं का स्वस्त बाबा?
काय करणार तर गिऱ्हाईक नाही, मग सस्ते लावायला लागतात.
होय. मला सगळं दाखवून झालेलं आहे मार्केट. तर हा व्हिडिओ मी इथंच संपवत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर चॅनलवरती नवीन कोण आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.